श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी तुमच्या सर्वांच्या चांगल्या मनोकामना पूर्ण करो आणि तुम्हाला सर्वांना सुखात आनंदात हसत खेळत ठेवो, हीच स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी तुम्हाला म्हणत आहे, हा संदेश तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, शांती घेऊन आला आहे. हा संदेश शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुमच्या जीवनाला नवीन मार्ग मिळेल, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरने कुणाची तरी हरलेली मन पुन्हा जागृत होण्यास मदत होईल आणि तुम्ही नकळत पुण्याचे भागीदार ठराल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. आजचा स्वामी संदेश. प्रथम संदेश, काही लोक तुमच्या आयुष्यात दाखवण्यासाठी चांगले बनतात, पण ते विसरतात की देव त्यांना बाहेरून नाही तर आतून ओळखतो. वाईट लहान असो वा मोठी, नेहमीच विनाशाकडे नेत असते, कारण बोटीला छिद्र लहान असो वा मोठे, ते बोट बुडवते. माणसाचे संपूर्ण जीवन त्याच्या कृतीतून निर्माण होते. जसा कृती करतो तसाच बनतो. आयुष्यात जेव्हा कधी वाईट वेळ येते तेव्हा धीर धरा, कारण वेळ कोणतीही असो ती नक्कीच निघून जाते, पण सोबतच काहीतरी शिकवून जाते. जेव्हा मन कमकुवत असते तेव्हा परिस्थिती समस्या बनते. जेव्हा मन स्थिर असते तेव्हा परिस्थिती आव्हाने बनते. जेव्हा मन मजबूत असते तेव्हा परिस्थिती संधी बनते. देवाला नाही तर आपल्या कर्माला घाबरा, कारण देव माफ करतो पण कर्म कधीच माफ करत नाही. जर तुम्ही गमावण्याची कल्पनाही करू शकत नसलेली एखादी गोष्ट देवाने काढून घेतली असेल तर तो तुम्हाला नक्कीच काहीतरी देईल आणि ज्याचा तुम्ही कधी विचारही केला नसेल. जे येणार आहे ते कालपेक्षा नेहमीच चांगलं असेल, हा एक विचार तुम्हाला आयुष्यात कधीही निराश होऊ देणार नाही. जर तुमच्या उपस्थितीने कोणी त्यांचे दुःख विसरत असेल तर हेच तुमच्या उपस्थितीचे महत्त्व आहे. समुद्रात कितीही मोठे वादळ झाले तरी समुद्र आपली शांतता कधीही सोडत नाही. तसंच तुमच्या मनात कितीही वाईट विचारांचं वादळ सुरू असलं तरी तुमचं मन विचलित होऊ देऊ नका.
राग हा वाईट असतो, पण तो जिथे गरजेचा असतो तिथे तो दाखवला पाहिजे. नाहीतर चूक करणाऱ्याला आपण चूक करतोय हे कळणार नाही आणि तो नेहमी तुमच्याशीही तसंच वागेल. जीवनाच्या नावेत विचारपूर्वक चाला. ती तरंगते तेव्हा किनारा नसतो आणि जेव्हा ती बुडते तेव्हा आधार नसतो. जर तुम्हाला विश्वास आहे की देव तुमच्या पाठीशी आहे, मग तुमच्या विरोधात कोण आहे याने काय फरक पडतो? जर तुम्ही सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ टाईप करून व्हिडिओला लाईक करा, भाग्यवंत ठराल. पश्चात्ताप भूतकाळ बदलू शकत नाही आणि काळजी भविष्य बदलू शकत नाही. म्हणून वर्तमानाचा आनंद घेणे हाच जीवनाचा खरा आनंद आहे. देवाला नाही तर आपल्या कर्माला घाबरा, कारण देव माफ करतो पण कर्म कधीच माफ करत नाही. माणसाचे संपूर्ण जीवन त्याच्या कृतीतून निर्माण होते. जसा कृती करतो तसाच बनतो. वाईट लहान असो वा मोठी नेहमीच विनाशाकडे नेत असते. कारण बोटीला छिद्र लहान असो वा मोठे, ते बोट बुडवते. फसणाऱ्याला असे वाटते की त्याने त्या व्यक्तीला सहज फसवले, परंतु त्याला हे कधीच समजत नाही की तो एक नाते आणि एक व्यक्ती कायमची गमावत आहे. जेव्हा सत्य असत्याशी लढेल तेव्हा सत्य एकटेच उभं राहील, कारण असत्यासोबत मूर्खपणाचा जमाव असेल तरीही सत्याचा नेहमी असत्यासमोर विजय होतो. स्वामी म्हणतात, जीवनात एकच नियम ठेवा, थेट बोला, सत्य सांगा आणि तोंडावर बोला. जे तुमचे आहेत ते समजतील अन जे नावापुरती आहेत ते दूर राहतील. सहमत असाल तर होय, बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. माणसाला दोनच खरे मित्र असतात. एक म्हणजे आपली स्वतःची कृती आणि दुसरी म्हणजे देव. बाकीचे सगळे इथे भेटले आहेत आणि इथेच विभक्त होतील. अतिविचार करून आपण समस्या निर्माण करतो ज्या प्रत्यक्षात अस्तित्वात नाहीत. तुमच्या दुःखासाठी जगाला दोष देऊ नका. तुमचे मन समजून घ्या. तुमचे विचार बदलणे म्हणजे तुमच्या दुःखाचा अंत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे अशी कमेंट करा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामी तुमची सर्व स्वप्न पूर्ण करो. स्वामी तुमची सर्व संकट लवकरात लवकर दूर करो, हीच स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.